नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की त्यात मीरा सत्याच्या गॅरेजवरती आलेली असते. तर आता सत्या ही गाडी बघत असतो, तेव्हा त्याचा मित्र त्याला सांगत असतो, अरे धूमकेतूची गाडी. तेव्हा आता सत्या पाठीमागे वळून बघतो तर ती मीरा असते. आता मात्र दोघेही जोरात ओरडतात आणि म्हणतात, तू धूमकेतू तू, असे सत्या म्हणू लागतो. तेव्हा लगेच मीरा बोलते, नाही नाही, या असल्या माणसाकडून मी माझी गाडी नीट करणारच नाही, मी आपली आपली गाडी घेऊन जाते. तेव्हा लगेच सत्या बोलतो, अरे बापरे, म्हणजे तू मालक आहे या गाडीचा, म्हणूनच तिची एवढी बिकट अवस्था झाली. अरे मरून जाईन ही गाडी, हो बाजूला चल, मला नीट करू दे. तर मात्र मीरा काही त्याला गाडी नीट करू देत नसते. ती म्हणत असते, नाही नाही, तू माझ्या मंजीला हात लावायचा नाही. तेव्हा सत्यादा बोलतो, म्हणजे ही तुझी मंजी होय? लगेच मीरा बोलते, हो माझी मंजी आहे ती, आणि तुझ्यासारख्या माणसाला मी तिला हात पण लावू देणार नाही. तेव्हा लगेच सत्यादा बोलतो, अगं तुझी मंजी मरून जाईल, हो बाजूला. तेवढ्यात आता लगेच मीरा बोलते, अरे तू ना पोलिसांच्या तावडीतून सुटलाच कसा, आणि त्या मुलीचं तू केलं तरी काय? मला तर इन्स्पेक्टर साहेब बोलले होते की ते तुला सोडणारच नाही म्हणून. तेव्हा आता सत्यादाच्या लगेच लक्षात येतं, म्हणजे ही तक्रार मीराने केली. तेव्हा लगेच सत्यादा बोलतो, म्हणजे धूमकेतू तू तू माझ्या वर तक्रार केली, म्हणजे खडा तू टाकला होता तर. तेव्हा लगेच मीरा बोलते, माझ्याशी नीट बोलायचं, अशा भाषेत बोलायचं नाही, सांगून ठेवते. तेवढ्यात आता लगेच तिथे ट्रकमध्ये बरेच काही लोक आलेले असतात आणि आता सत्याचं आणि मीराचं भांडण चालू असतं. तर त्यांचे मित्रही त्या दोघांचं भांडण सोडवण्याच्या प्रयत्नात असतात. तर मात्र ते माणसं येतात आणि लगेच सत्यादाच्या गॅरेजचं सामान त्या ट्रकीत भरू लागतात. तेव्हा सत्या बोलतो, ए काय चालू आहे तुमचं, काय करायला आहे तुम्ही? तेव्हा लगेच आता तिथे दोन साहेब येतात आणि म्हणतात, हे गॅरेज इनलिगल आहे, त्यामुळे आम्ही हे सगळं काही घेऊन जाणार आहोत. तेव्हा सत्यादा बोलतो, काय, इतकी वर्ष मी गॅरेज चालवतो, माझ्या मित्राचं गॅरेज इथे आणि ते माझ्याकडे चालवायला दिलं आणि ते कसलं इनलिगल आलं आहे? तेव्हा आता लगेच ते आता ना आम्ही पोलिसांनाच बोलवतो. तेव्हा सत्यादा बोलतो, तुम्ही कुणालाही बोलवा, पण इथल्या एकाही वस्तूला हात लावायचा नाही सांगून ठेवतो. असे म्हणून आता त्या साहेबाला बाजूला लोटतो. तेव्हा लगेच तो साहेब म्हणतो, मला बाजूला लोटतो, ए उचला रे सगळं सामान, भरा टेम्पोत, चला पटकन. आता ती सर्व लोके लगेच सत्यादाचं गॅरेजचं सर्व सामान भरू लागतात. आता मात्र लगेच ते लोक मीराची मंजी म्हणजे तिची स्कूटरही त्या ट्रकमध्ये भरू लागतात. तर आता मीरा जोरजोरात ओरडत असते आणि म्हणत असते, ए माझ्या मंजीला सोडा, माझी मंजी, माझी गाडी, ती माझी गाडी. मग आता सत्यादा लगेच त्या लोकांच्या हातून तिची स्कूटर ओढतो आणि जोरात खाली आपटतो. आता मात्र मीराला खूप राग येतो. तेव्हा आता लगेच तो मीराला बोलतो, घे तुझी मंजी मंजी करत असते सगळीकडे, जा घेऊन येला पटकन.
इकडे आता सत्यजितच्या वडिलांना कोणीतरी फोन करून इथे सगळा काही झालेला प्रकार सांगतात. मग आता सत्यजितचे वडीलही धावत इकडे आलेले असतात. तर आता सत्या पोलिसांनाही आवरण्याचा प्रयत्न करत असतो. तिथे पोलीसही आलेले असतात, पण मात्र ते सत्याला पकडून ठेवतात. सत्या म्हणत असतो, नाही नाही, माझं गॅरेज इनलिगल नाहीच आहे. तर आता लगेच इथे मीराही तिची गाडी घेऊन निघालेली असते आणि म्हणत असते, मी पण उगाच इथे कशाला आले ही गाडी नीट करायले, काय माहिती. आता ती सत्यासारखी भाषेत बोलत असते तेव्हा ती लगेच तिच्या डोक्याला हात लावते आणि ते मी काय याच्यासारखी बोलायले, नाही नाही नाही, चला आपलं याच्या नादी लागायलाच नको असे म्हणून आता ती इकडे घरी निघालेली असते. तर आता सत्यजितचे बाबाही त्याला आवरण्याचा प्रयत्न करत असतात, त्याला ओढत बाजूला नेतात. तर आता सर्व सामान टेम्पोत भरत त्या लोकांनी सत्याचं गॅरेज पाडलेलं असतं. तेव्हा सत्यजित म्हणत असतो, नाही नाही, मी सोडणार नाही एकेकाला, माझं गॅरेज इनलिगल कसं म्हणतायत हे, अरे एवढी वर्ष मी धंदा करतोय, आता कुठे धंदा बसला होता आणि आता यांना इनलिगल दिसायले माझं गॅरेज. तेव्हा आता त्याचे वडील त्याला समजावू लागतात, सत्या ऐक माझं सत्या, पण तो काही मात्र ऐकायला तयार नसतो. आणि आता मीरा तिच्या फुलाच्या दुकानावरती आलेली असते. तर लगेच तिला एवढं टेन्शनमध्ये बघून तिचे आईबाबा विचारतात, अगं मीरा काय झालंय? तेव्हा मीरा बोलते, काय नाही, तो एक पोरगा भेटला होता, तो दरवेळेस मला भेटतो आणि त्रास देत राहतो, काय करावं ना काही कळतच नाही. तर आता लगेच तेवढ्यात राज येतो आणि म्हणतो, ताई उद्या ना मला कॉलेजची फी भरायची, उद्याचा लास्ट डे आहे बरं का, सांगून ठेवतो, उद्या मला फी हवी. तेव्हा आता लगेच मीरा बोलते, अरे मग तू इतके दिवस काहीच बोलला नाही, असं अचानक येऊन फी मागतोय, मग आता जमवाजमव करायचं अवघड जाईल ना. तर आता लगेच राज तिथून निघून जातो. तर आता लगेच मीराचे बाबा बोलतात, मीरा काल भाडं भरलं आणि आता राजच्या कॉलेजची फी कसं जमवणार आहे तू हे सगळं? तर मीरा बोलते, बाबा तुमच्या मुलीचं गुडलक आहे ना तुमच्यासोबत, मग काळजी करायची नाही, नक्की काहीतरी व्यवस्था होईल. तेवढ्यात आता एक काका तिथे येतात आणि म्हणतात, इथे फुलांची ऑर्डर घेता ना तुम्ही? तेव्हा मीरा बोलते, हो हो, काय हवं आहे तुम्हाला? तेव्हा लगेच ते काका बोलतात, उद्या ना सत्कार समारंभाचा हॉलमध्ये कार्यक्रम आहे. ते हॉलचं नाव सांगतात आणि तिथे ना भरपूर फुलांचे ऑर्डर आम्हाला हवेत, माळा वगैरे सगळं काही हवं आहे. तर आता खूप मोठी ऑर्डर मीराला आलेली असते. तर मीराचे आईबाबाही खूपच खुश होतात, कारण आता खूप मोठं पैशाचं काम झालेलं असतं. तर लगेच ते काका ॲडव्हान्समध्ये त्यांना काही पैसे देतात. मीरा आता लगेच ते पैसे घेते आणि देवाला नमस्कार करते. तर आता लगेच मीराची आई बोलते, खरंच माझी मीरा एकदम गुडलक आहे बरं का. त्यानंतर इकडे आता सत्यादा म्हणत असतो, मी या लोकांना सोडणार नाही. एकेकाला आता असा चोप देतो ना, तो दारू प्यायला लागतो. तेव्हा त्याचे बाबा त्याच्या हातून बाटली हिसकावून घेतात आणि म्हणतात, सत्यादा माझा पोरगा आहे ना, हुशार आहे की नाही, मग तू बापाचं ऐकणार नाही का? तेव्हा लगेच सत्या बोलतो, ती निरूपा ना एकदम बरोबर बोलते, माझं नाव सत्यजित नाही सत्यानाश असायला हवं होतं, जन्मल्यापासून फक्त सत्यानाशच होतोय. बाप तुला आठवतंय का, आधी मी भाजीची गाडी चालू केली, तिथे राडा झाला, ती पण बंद पडली. नंतर चायनीजची गाडी चालू केली, तिथे राडा झाला, ती पण बंद केली. आणि आता हे गॅरेज कसं बसं चालू होतं ना माझं, आता ते पण इनलिगल म्हणायले, मग मी काय करू? मला तर आयुष्यात जगावंसंच वाटत नाही, मी खरंच पनोती आहे पनोती. तेव्हा लगेच त्याचे बाबा आता त्याला समजावू लागतात, सत्या असं नाही म्हणायचं, अरे आयुष्यात चढउतार येतच असतात आणि हो तुझे पण लवकरच चांगले दिवस येतील, काळजी करू नको. त्याला समजावू लागतात. तेव्हा लगेच त्याचे वडील त्याला म्हणतात, माझ्या ना मित्राबरोबर मी एक ठिकाणी बोललोय तुझ्या नोकरीबद्दल, जाशील ना उद्या इंटरव्ह्यू द्यायला? सत्या प्लीज एवढं करणार आहे तुझ्या बापासाठी, असे म्हणून आता त्याचा हात हातात घेतात आणि त्याला खूप मायेने प्रेमाने म्हणत असतात नोकरीसाठी इंटरव्ह्यूला जाय म्हणून. आता मात्र आपला बाप एवढं प्रेमाने आपल्यासाठी काहीतरी मागतोय म्हणतोय, तर लगेच सत्याही त्याचा हात हातात घेतो आणि म्हणतो, बाप तुझ्यासाठी तर जीव पण ओवाळून टाकेल मी, फक्त नोकरी तर करायची ना, मग किती वाजता पोचायचं आहे सांगा, नाही तर आपलं टायमाचं काही फिक्स वगैरे नसतं. तेव्हा लगेच त्याचे बापू बोलतात, अरे नाही नाही, 10 वाजताच पोचायचं आहे, टायमावर पोचलं पाहिजे हां. तर आता सत्याला लगेच त्यांचा हात हातात घेतो आणि म्हणतो, हो दिला सबूत बापू, उद्या मी नक्की इंटरव्ह्यूला जाईल. आता त्यानंतर ते दोघेही घरी आलेले असतात. तर इकडे रात्री झोपण्याच्या आधी मीराचे बाबा मीरा आणि मधू दोघींचीही मस्त तेल लावून चंपी करून देत असतात. तर आता मीराचे बाबा खूप छान असं गाणं गुणगुणत असतात. आता मीराचा नंबर सर्वात आधी असतो चंपी करण्याचा. तेव्हा लगेच मधू बोलते, ए तायडे तुझं लग्न झालं ना की माझा एक नंबर असेल हा. तेव्हा मीरा बोलते, ए पण मी लग्नच करणार नाहीये, मला ना माझ्या बाबांच्या हातूनच चंपी करायला आवडते, त्यामुळे मी कुठेच जाणार नाही. तेव्हा मीराची आई बोलते, अगं तू लग्न कर, तुझे बाबा तुझ्या घरी येतील चंपी करायला. तेव्हा लगेच तिचे बाबा बोलतात, अगं तुझा जोडीदार मिळेल ना, तो मस्त चंपी करून देईल. तेव्हा लगेच मीरा बोलते, बाबा गप्प बसा तुम्ही, असं काही करणार नाही, लग्न वगैरे करणारच नाही, नाहीतर मी घर जावई आणेल. मग लगेच मधू बोलते, हो का, मग मी पण घर जावई आणेल. तेव्हा आता लगेच मीराची आई बोलते, ए मधू तुझं काय गं मधी मधी, आधी तिच्या लग्नाचं बघू दे ना. तेव्हा आता लगेच तिचे बाबा बोलतात, नाही गं बाई, कसाही जोडीदार मिळू दे, पण माझ्यासारखी चंपी त्याला जमणारच आहे का? तर आता मीराचा नंबर झाल्यानंतर त्याचे बाबा लगेच तेल हातात घेतात आणि तिथेच राज मोबाईल बघत असतो, त्याच्या डोक्याला लावतात, चंपी करो चंपी करो असे म्हणत असतात. तर आता मात्र राजला खूपच राग येतो, तो जोरात वचकन असा धावतो. तेव्हा लगेच मीरा बोलते, ए राज असं काय बोलायलाय तू? लगेच राज म्हणतो, ए ताई किती वेळा सांगितले मी बाबांना की मला ना हे तेल वगैरे अशी चंपी आवडत नाही, याने ना हेअरस्टाईल खराब होती माझी केसांची, मी चाललो इथून, असे म्हणून बाहेर जातो. तेव्हा लगेच मधू म्हणते, बाबा जाऊ दे त्याला, तुम्ही माझा नंबर लावा, मला खूप आवडते तुमच्या हातची चंपी. तर आता तिचे बाबा लगेच गाणं म्हणत मधूच्याही डोक्याला तेल लावून चंपी करत असतात. तर इकडे आता सत्यादा दारू पिऊन झोपलेला असतो. तर आता पंकज आणि त्याची आई दोघेही त्याच्याकडे बघून हसत असतात. तेवढ्यात आता त्याचे बाबा तिथे येतात आणि म्हणतात, काय चालू आहे तुमचं, दुसऱ्यांना नावं ठेवता ठेवताच दिवस जातोय तुमचा. तेव्हा लगेच निरूपा बोलते, अहो हे सगळं ठीक आहे, पण आता हो उद्या खरंच टायमावरती जाईल का इंटरव्ह्यू द्यायला?
तेव्हा लगेच सत्यदाचे बाबा बोलतात, हो त्यांनी मला सबूत दिलाय. तेव्हा लगेच निरूपा बोलते, तुम्ही ना जणू सबूत विकायलाच काढलाय, कोणीही घेतला कोणीही दिला, नाही नाही हा पोरगा हा पनोती शक्यच नाही उद्या सकाळी लवकर उठणं. तर आता दोघेही हसत तिथून निघून जातात. मग सत्यदाचे बाबा लगेच त्याचे हात वरती टाकतात, पायवरती टाकतात आणि त्याच्या अंगावरती ब्लँकेट टाकतात. त्यानंतर इथे आता दिवशी सत्याने सगळ्या बेडवरती अशा उश्या ठेवून त्यावर अंगावरती टाकलेलं असतं. तर इकडे आता सत्यदाचे बाबा म्हणत असतात, सत्या तयार झाला की नाही? तेवढ्यात लगेच निरूपा बोलते, तो सत्या आणि तयार शक्यच नाही, 9 वाजलेत, 10ला तर त्याला इंटरव्ह्यू द्यायचा आहे ना, मग बघा बघा तुमचा मुलगा उठला की काय. मग आता सत्याचे बाबा त्याच्या रूममध्ये येऊन बघतात, तर आता बेडवरती झोपल्यासारखं अंथरूण असतं. तेव्हा ते लगेच बोलतात, अरे सत्या तुला 10ला जायचं आहे, आता कसं आवरणार तू, मी तुला सांगितलं होतं ना. तेवढ्यात पाठीमागून सत्या येतो आणि म्हणतो, बाबा हे पा बापूस मी तयार आहे. तर आता लगेच त्याला बघून त्याचे वडील खूप खुश होतात आणि लगेच म्हणतात, अरे बापरे माझा सत्या तयार पण झाला. तेव्हा सत्या बोलतो, अरे बाप तू बोलला आणि मी तयार होणार नाही असं कधी होईल का? तर आता लगेच ते दोघेही हॉलमध्ये येतात. तेव्हा त्याचे बाबा बोलतात, जा जा देवाचा नमस्कार बरं कर बरं. तर आता लगेच निरूपा म्हणते, हा पनोती पोरगा एवढा कटाळा आणि एवढ्या लवकर उठून कसं काय तयार झाला, मला तर काही कळतच नाही. मग आता सत्या निघालेला असतो. तेव्हा त्याचे बाबा बोलतात, कशाने जाणार आहे? सत्या म्हणतो बसने. तेव्हा लगेच त्याचे बाबा बोलतात, नाही नाही बसने कसा जाणार तू, इंटरव्ह्यूला पोचायचं आहे ना. मग सत्या बोलतो, मग काय तुझ्या ट्रेननी सोडतो का? तेव्हा आता लगेच त्याचे बाबा त्याच्या हातात चावी देतात आणि म्हणतात, घे तुझ्यासाठी नवीन बाईक घेतली. आता मात्र निरूपाला खूप राग येतो. तेव्हा ती बोलते, ह्या पनोतीसाठी गाडी घेतली तुम्ही, म्हणजे याच्यासाठी ते पैसे काढले होते, मला वाटलं मला एखादा सोन्याचा दागिना देणार आहे. ती आता त्याला खूप काही बोलला होते. तेव्हा सत्या बोलतो, खरंच बाप कशाला या पनोतीसाठी एवढे पैसे खर्च केले? तेव्हा लगेच त्याचे बाबा बोलतात, अरे तू पनोती नाही आहे बाळा, माझा मुलगा आहेस तू आणि हे बापाचं प्रेम आहे. आता मात्र लगेच सत्या मिठी मारतो आणि बाहेर जातो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, आता इथे मीराच्या दुकानासमोर येऊन सत्याने हार विकत घेतलेला असतो. तर आता लगेच तो गाडीला हार घालतो आणि एक स्वतःच्या गळ्यात घालतो आणि आता पूजा करून नारळ फोडणार. तर आता तो नारळ फुटून लगेच मीराच्या वडिलांच्या डोक्यात लागतो. आता त्यांना झालेली असते. आता मात्र मीरा लगेच सत्याजवळ येते आणि म्हणते, ए नारळ असा फोडतात का? तेव्हा लगेच सत्या बोलतोय, ए तुला सांगितलं ना सत्याची सांगली लय चांगली, पण सत्याशी पंगा लय महागात पडेल. त्यामुळे मित्रांनो आता पुढे काय होणार हे बघत राहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.